तिरंगा थाळी पोषक आहारातून केलेली आहे. गाजरामध्ये अजीवनसत्व असतं. डोळ्यासाठी गाजर हे आपल्याला चांगलं असतं. तसेच पोषण आहारामध्ये भाजीपाला पण आपल्या शरीरासाठी चांगला असतो. टोमॅटो खाल्ल्याने रक्त वाढते. तसेच लहान मुलांसाठी पोषण आहार म्हणून आपण मुगाची खिचडी, परत तांदळाची लॅप्सी म्हणून करून खायला दिलेली शरीराला लेकरांच्या चांगली असते.
ते दोन खनिजे भेटतात आणि सिसॅसिस नावाचं कॅल्शियम सांध्यासाठी चांगलं आहे हे.
अवश्य.
आणि दुसरं आहे पपई. तर पपईपासून आपल्याला ए आणि सी जीवनसत्व मिळतात आणि पपई ही कॅन्सरसारख्या आजाराला सुद्धा महाग पडू शकते. आणि जे आपल्याला डोळ्याची जी डोळे जे आहेत त्याच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे.
अवश्य.
आणि कांदा तर हे आपल्या जीवनातील म्हणजे रोजच्या आहारातील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे.
घटक आहे. हो.
आणि टोमॅटोतून आपल्याला रक्त वाढीसाठी आणि हे लेकरांच्या काजू बदामाचे लाडू आहेत केलेले, हे आपल्या लेकरांच्या वजनासाठी आणि त्यांचा म्हणजे बुद्धीची वाढ होण्यासाठी चांगली आहे.
वाढीसाठी. हाडासाठी, शरीर वाढीसाठी, विकास चांगलं. Okay okay.
लहान लेकरासाठी शरीरासाठी चांगलं राहते आणि प्रोटीन भेटते ह्याच्यातून. आणि लहान लेकरासाठी पचण्यासाठी जर याची खिचडी बनवून दिली तर ती लहान लेकराला शरीराला पचते. ती ही लेकरासाठी शरीरासाठी चांगली आहे.
लेकरांना कडधान्य देतात.
जास्त जास्त पौष्टिक आहे.
मूग असं म्हणजे भिजवून त्याला हे आणतात, मोड आणतात आणि नंतर त्याला गरम करून मीठ तिखट टाकून लेकरांना देतात. वजन वाढते त्याच्यापासून आणि जवस म्हणजे वजन पण वाढते आणि डोळ्याला पण खूप चांगलं असते. आणि मीठ म्हणजे मिठाशिवाय प्रोटीन असते मीठ, आणि मिठाशिवाय चवच नाही कशाला. आणि तांदूळ आणि डाळ आणि लेकरांना खिचडी करून दिल्यावर पौष्टिक आहार असतो. आणि सी जीवनसत्व आहे हे गाजर हे.
अ अ अ हो. हं, हं, हं.
आणि
काकडी
काकडी
पचनसाठी चांगली म्हणायचं आपल्या पचनासाठी. हं.
आणि साखरेचं पण प्रमाण थोडं कमीच असलं पाहिजे शरीरामध्ये.
कमी. हं,
धन्यवाद.
मी तिरंगा थाळी बनवले. त्याच्यामध्ये गाजर, पत्तागोबी आणि बटरचे हे घेतले, काप केलेत.
हं.
तर हे गाजर रक्तवाढीसाठी चांगले असतं. त्याच्यापासून डोळ्याला, रक्तवाढीला हे होतं.
तंतुमय पदार्थ.
तंतुमय पदार्थ मिळते.
हा, मग ह्याच्यात पिष्टमय पदार्थ असतात, त्याच्यामुळे शरीराला ताकद मिळते ह्याच्यामुळे. हं.
अजीवनसत्व अ.
आणि केळीने वजन वाढते.
काही इन्फेक्शन झालेलं असलं तर ह्याच्यामुळे कमी होतं रोजच्या सेवनामुळे.
प्रतिकारशक्ती.
दुसरं दही वेगवेगळं
मेथीच्या भाजीमध्ये कॅल्शियम सी असते, बरोबर? आणि दह्यामध्ये
दही.
कॅल्शियम.
कॅल्शियम असते.
टमाटा माहित नाही त्याच्यामुळं ठीक आहे. लिंबू काय?
लिंबू. त्याच्यामध्ये अ मिळते म्हणून सांगा, पपईमध्ये अ.
4-5 धान्याचे पीठ आहेत आणि मेथीची भाजी शरीराला पौष्टिक असते.
हिरव्या पालेभाज्यामुळे विटॅमिन्स मिळतात असं थोडंसं.
धपाटे बनवून आणले मेथीची भाजीचे, त्याच्यामुळं लोहा भेटतं आणि दहीमुळं कॅल्शियम भेटतं, त्यामुळं आणलेले आहे.
महादेव निधोरे. आम्ही तिरंगा थाळी बनवली आहे. देवीना महिला बचत गट माझी मी सदस्य आहे.
मॅडम या पुढे, पुढे या.
मूग, शाबू आणि मसुरीची डाळ. मुगापासून आणि मसुरीच्या डाळीपासून ही आपल्याला डी विटॅमिन भेटते आणि शाबू म्हणजे उपासाला वापरतात.
त्याच्यामुळं.
स्वतःहून कधी दवाखान्यात जाऊ शकत नाही, आपले ब्लड चेक करण्यासाठी जात नाही, आपलं लक्ष दुर्लक्ष करतो, खाण्यापासून दुर्लक्ष करतो, कामात जास्त व्यस्त होतो आपण, लेकराकडे लक्ष देत नाही. लेकराला पौष्टिक आहार देण्यासाठी आपण काय काय केले पाहिजे? लहान लेकरू जर असलं, पिणारं लेकरू, तर त्याला 5-6 महिने जर झालं असलं तर त्याला ह्याचं मुगाच्या डाळीचं पाणी किंवा ह्याचं तांदळाचं पाणी दिलं जातं. त्याला खूप आहार चांगला असतो, त्याला पौष्टिक आहार असतो. आणि डोळ्यासाठी म्हणजे पपईचा जास्त चांगला हे असतो. डोळे चांगले दिसतात, डोळ्याला नजर येते. आणि आपले शरीराकडे आपण लक्ष देत नाही, कशामुळे लक्ष देत नाही हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आत्ता सरांनी सांगितले की शरीराकडे लक्ष देत नाहीत बाया, का बरं, कशामुळे देत नाहीत? तर आपण लक्ष कशामुळे देत नाही की आपलं काम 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 हेच करत बसतो आपण. पण आपण शरीराकडे लक्ष दिलं पाहिजे की आपल्या शरीरामध्ये काय कमी आहे काय नाही. आपल्या बचत गटाने आपल्याला SOS कडून सर्व आपल्याला योजना भेटलेल्या आहेत. गूळ, शेंगदाणे, असंच साखर, लेकरांसाठी पण तुम्ही असं लाडू करून देऊ शकता. पण असे कमी आपल्या शरीरामध्ये काही असं जाणून घेऊ नका की आपण भरपूर खंबीर आहात. आपल्या SOSने आपल्याला भरपूर दिलेला आहे आणि आपल्या मॅडमनं पण आपल्याला भरपूर आपल्याला ही केलेलं आहे.
आणि आपले Nagesh भैयांनी पण आपल्याला सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.
खरं म्हणजे आता ह्या तुमचा कार्यक्रम अतिशय स्तुत्य आहे आणि सर्वत्र एकत्र यावं हा दृष्टिकोनच महिला मेळावा किंवा हळदी कुंकाचा दृष्टिकोनच असा आहे की चार चौघी एकत्र आल्याशिवाय एखाद्या गोष्टीची चर्चा होत नाही आणि त्या चर्चेवर एखाद्या समस्येवर जर काही तोडगा काढायचा असेल तर त्याला एक चर्चा आवश्यक आहे आणि ती चर्चा अशी घरात बसून होत नाही, तर घराच्या बाहेर येऊन असं एकत्र येऊन मेळाव्यात येऊन आपल्या अडीअडचणी सांगितल्यानंतर त्या सुटू शकतात. कुठलंही म्हटलं जातं, कुठलंही दुःख असेल तर वेशीवर टांगावं लागतं. वेशीवर टांगल्यानंतर त्या दुःखाला वाचा फुटत असते, त्या दुःखावर काहीतरी प्रश्न निघत असतो, काहीतरी मार्ग सापडत असतो. तसा मार्ग या बचत गटाच्या मार्फत आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. आजपर्यंतच्या काळामध्ये काय व्हायचं, ज्याच्याकडे प्रॉपर्टी आहे, जे उद्योगपती आहेत तेच कर्ज उचलायचे आणि तेच मोठे व्हायचे. पण शासनाच्या असं लक्षात आलं की खाल्ल्या थरातून ज्या ठिकाणी गरज आहे, जिथं गरज आहे, औषध ज्या ठिकाणी आवश्यक आहे, जिथं ऑपरेशन करायचं तेवढाच ऑपरेशन करणं भाग आहे डॉक्टरला, पूर्ण शरीराचं ऑपरेशन करायचं नाही. तर ज्या ठिकाणी महिलांना जास्त संकटाचा सामना करावा लागतो घरगुती प्रपंचामध्ये, आणि त्यासाठी त्यांना आवश्यक पैशाची गरज आहे आणि महिला पैसे व्यवहार आणि महिला साठवून ठेवण्याचं काम हे महिलाच करू शकतात, पुरुषाकडे पैसा राहत नाही. यासाठी शासनाच्या लक्षात आलं असावं असं मला वाटतं. त्यानंतरच ह्या बचत गटाची निर्मिती झालेली आहे आणि भरपूर मला वाटतं शासनाने ह्या बचत गटाला बऱ्याच सुविधा दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्याचं वाढीव जे काही रक्कम आहे ती सुद्धा ह्या वर्षी वाढवली असं ऐकलं मी, कुठंतरी वाचलं. आणि त्याचा फायदा निश्चित भविष्याच्या काळामध्ये, येत्या काळामध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. त्या का तरी बँकेपर्यंत महिला जाऊ शकत नाही, त्यामुळं ते गावातल्या गावात बचत गटाच्या मार्फाने जे काही पाहिजे, वेळेवर भरणं असेल, उचलणं असेल, या सगळ्या गोष्टी गावातल्या गावात होतात. त्यानंतर काही लागणाऱ्या गोष्टी बँकेकडे आपल्याला जावं लागेल. या सर्व गोष्टीचा फायदा त्याचबरोबर जसा पैसा आपल्याला महत्त्वाचा आहे त्याचप्रमाणे आपलं आहार सुद्धा महत्त्वाचा आहे. आपलं शरीर चांगलं तर आपण चांगलं. आधीच म्हणतात की सुदृढ शरीरामध्ये सुदृढ मन असतं. जर त्याचं शरीरच चांगलं असेल तर पैशाचा उपयोग आहे, पैसा असून उपयोग नाही. काही ठिकाणाला होतं पैसा साठवला पाहिजे, पण त्याचबरोबर आपलं शरीर सुद्धा आपण सांभाळलं पाहिजे. त्या दृष्टिकोनानं मला वाटतं हा दुसरा कार्यक्रम तुमचा आहे. म्हणजे अन्नाचं महत्त्व, ज्याच्यातून आपल्याला आहारातून विटॅमिन्स मिळतात, लोह खनिज मिळतात, ते पदार्थ आपण खायले पाहिजे, आपल्या लेकरांना सुद्धा दिले पाहिजे. भविष्यात आपल्याकडे कसं आहे, शहरात गेलं खा पाणीपुरी, शहरात गेलं खा वडापाव, हे असं न करता ज्याच्यातून आपल्याला पालेभाज्या, आपल्या ग्रामीण भागातल्या तर उलट चांगल्या पालेभाज्या मिळतात, त्या पालेभाज्याचा वापर आपल्या लेकरांसाठी आपण उपयोग केला पाहिजे. यासाठी हा दुसरा कार्यक्रम ठेवला असावा असं मला या ठिकाणी वाटतं. आणि अन्नाचं महत्त्व आपल्या लेकरांनाही पटवून दिलं पाहिजे. आता आम्ही शाळेमध्ये सांगतो मुलांना, जेवढा लागते तेवढं घ्या, आवडलं परत घ्या, पण टाकून देऊ नका. त्याप्रमाणे कार्यवाही होते. अशीच कार्यवाही तुमच्या कोणी लेकरांना शिकवण व्हावं, संस्काराची रुजवणूक व्हावी, हा दृष्टिकोन ह्या मेळाव्यातून तुम्हाला सांगायचा आहे. तुम्ही
मोठा सहभाग आहे आणि न भीता त्यांनी आपली HB check करून घेतलेली आहे. आणि आम्हाला जे आरोग्य विभाग सोनवती दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी त्यांनी सगळ्या टीमचं मी मनातून अभिनंदन करते आणि आमच्या ऑफिसकडून पण त्यांचं आभार मानते की त्यांनी जे वेळातला वेळ काढून, म्हणजे हा कार्यक्रम कमीत कमी 4 ते 5 वेळेस कॅन्सल झाला होता आणि त्या वेळेतून वेळ काढून त्या सगळ्या टीमनं आम्हाला सहकार्य केलं, त्यांच्याबद्दल धन्यवाद. आज जो कार्यक्रम आपण तिरंगा थाळी मार्फत घेणार आहोत आणि घेत आहोत तो ह्यासाठी की महिलांनी ज्या दैनंदिन जीवनामध्ये आपलं आहार किंवा आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाहीत, परंतु ह्या तिरंगा थाळीच्या माध्यमातून आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार की ज्या मार्गदर्शनातून त्यांनी जे आज ऐकलं ते आपल्या आहारामध्ये घेतील. तर ह्याच्यामधून तिरंगा थाळीमधून एवढं सांगायचं महिलांना की त्यांनी आपल्या तब्येतीकडे लक्ष देत नाही, तर घर, लेकरं आणि परिवार ह्याकडे त्यांचं जास्तीत जास्त लक्ष असतं, स्वतःकडे लक्ष नसतं. कमीत कमी ह्या स्पर्धेमधून त्यांना जाणवल की आपल्या शरीरामध्ये कुठले विटॅमिन्स असायला पाहिजे, काय कमी आहे आणि आपल्या जेवणामध्ये काय घेतलं पाहिजे आणि आपल्या आरोग्याकडं कसं लक्ष द्यावं, हा एक ह्या माध्यमातून आम्ही महिलांपर्यंत एक संदेश पोहोचू इच्छितो. ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा आम्हाला आमच्या हा कार्यक्रम पार पाडण्यामध्ये सगळ्यात म्हणजे पडद्यामागची भूमिका म्हणत नाहीत, परंतु प्रत्येक सावित्रीच्या पाठीमागं ज्योतिबा उभं राहतात, तशा आमच्या सगळ्या भगिनीच्या मागं Nagesh भैया उभं राहतात. आणि ह्या कार्यक्रमामधून मी सगळ्या महिलांना अशी विनंती करते की जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा, अभिनंदन करा आणि म्हणजे आभार माना. आणि आजचा जो तिरंगा थाळीचा प्रोग्राम आहे तो आपण सुरुवात करूया. धन्यवाद.